रामकृष्ण हरी मित्रांनो, आज आपण वाल्या कोळ्याचे वाल्मिक ऋषी कसे झाले हे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. वाल्या कोळी अतिशय निर्घृणपणे लोकांची हत्या करायचा आणि त्यांचं धन लुबाडायचा आणि त्याच्यातून आपला घर संसार चालवायचा. असाच एक दिवशी जंगलात जाताना त्याला समोरून नारद मुनी येताना दिसले आणि नारद मुनीवर प्राणघातक हल्ला करणार तेवढ्यातच नारद मुनी म्हणाले, अरे थांब, तू हे सर्व कशासाठी करतो आणि का करतो? मग त्यांनी सरळ सांगितलं की मी हे सर्व माझा परिवार चालवण्यासाठी, घरगृहस्थी चालवण्यासाठी करतो. मग त्यांनी विचारलं की तू ज्या लोकांसाठी हे करतोस, तुझ्या घरातील ती लोक तुझ्या पापामध्ये भागीदार होतील का? एकदा त्यांना विचार, मी इथंच थांबतो आणि नंतर तुला माझं काय करायचंय ते कर. मग तेवढ्यात तो जातो, त्याच्या आईला विचारतो की तू माझ्या पापामध्ये भागीदार होशील का? आई सरळ सांगते, तू पाप करतोस, मी तुझ्या पापात कशी भागीदार होणार? बायकोला विचारतो, बायकोही तशीच म्हणते. मुलाला विचारतो, मुलं तशीच म्हणतात. मग त्याच्या हे लक्षात येतं, आपण ज्या लोकांसाठी हे करतोय पाप, हे लोक आपल्या पापामध्ये भागीदार तर नाही, पण आपण जे आणलेली जमाकुंजी आहे त्याच्यावर खाणार पिणार. मग त्याला तिथून प्रचिती येते आणि तो परत नारदाकडे जातो आणि नारदांना सांगतो की हो, मी तर खूप चुकीचं वागतोय, माझं पाप कोणीच पदरात घ्यायला तयार नाहीये, प्रत्येक जण फक्त आणि फक्त स्वतःचं पोट भरण्यासाठीच जगत आहे. मग मी हे पाप करतोय, हे खूप चुकीचं आहे असं ते म्हणतात आणि याच्यावर मी काय करावं? मग त्यावेळेस नारद म्हणतात, तुम्ही प्रभू श्रीरामाची सेवा करा. मग पाप एवढं वाढलेलं होतं की प्रभू श्रीरामाचं नामस्मरण घेणं हे सुद्धा त्याच्या मुखामध्ये होत नव्हतं. ज्यावेळेस ते राम म्हणायचं त्यावेळेस त्यांच्या तोंडून मरा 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 येत होतं. मग ते मरा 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 येता येता अचानक ते राम कधी झालं हे कळलंच नाही आणि त्यांची तपस्या पूर्ण झाली. आणि ज्यावेळेस तपस्या पूर्ण झाली त्यावेळेस ते स्नान करण्यासाठी गेले. स्नान करण्यासाठी गेले असता स्नान करून बाहेर येताना त्यांना दोन पक्षी बसलेले दिसतात, नर मादी. त्यातून नर पक्षी खाली पडतो आणि त्यावेळेस अक्षरशः वाल्मिक ऋषींच्या डोळ्यामधून पाणी येतं. मग ते एवढे भावनिक होतात आणि तिथूनच ते रामायण लिहिण्याची सुरुवात करतात. मग ज्यावेळेस रामायण घडायच्या आधी जर कुणी लिहिलं असन तर ते वाल्मिक ऋषींनी लिहिलेलं आहे. मग आपल्याही जीवनामध्ये असे संघर्ष आणि अशा काही गोष्टी असतात, त्यामधले आपल्यातला वाल्या मारा आणि वाल्मिक जागा करा एवढंच तुम्हाला सांगू इच्छितो. कारण ही पापी दुनिया पाप करण्यासाठी प्रवृत्त करत असते, पण त्याच्यातून मार्ग काढत आपल्याला पुण्याचा मार्ग आणि प्रभू श्रीरामाचं नामस्मरण करायचं आहे, तिथूनच आपल्याला मोक्ष मिळेल.